त्याच्यावरच राहू द्या.
या जवळ थोडंसं. नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र राजश्री अमोलिक, माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर व्यास यांच्या घरी एक साप निघाला मित्रांनो. तर ऑन the spot आपण इथं आहे, पाठीमागून बघू शकता तुम्ही. एक वाडा आहे मित्रांनो, वाडा दाखवू शकता. तर ही जी धामी होती मित्रांनो, ती कायम निघायची इथं आणि आता पण I think तीच, ते म्हणतात की तीच धामीन आहे. तर आपण तिला आता काढण्याचा प्रयत्न करूया. आता त्यांचं म्हणणं आहे की साप जो आहे मित्रांनो, इथं गेलेला आहे.
लाल ऊपर.
चढता नाही येईल.
नीचे लाल
भागता नाही आले.
इशी इशी बाजू.
हा, धामीनच आहे. ती लयदा आपल्याला हुडकून गेली तीनदा तीनदा.
आहे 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 आहे, लय मोठी.
मॅडम, मॅडम.
मॅडम इकडून आली, मॅडम इकडून आली.
कसं बाजूला बाजूला.
ए वाजलोय तू.
इकडं व्हा, नाही तर वरती वाटतं, नाही तर आतमध्ये जा.
म्हणजे
हा.
ए पाटलाक बाणम रे रे छोरे बडी ए गिरे लान तांदुकी ने अरे उभी कर ना. अरे सिटी की वा दे तुला चप्पल वा.
ते दरबार बोलून काढू लाग.
साईडला होय, साईडला होय गुरु.
दसरा बाजूला होय, दसरा बाजूला होय, मागून होय.
लय मोठी ती.
याची झाली का ती?
तुम्ही साईडला हो तुम्ही.
हो, तुम्ही साईडला व्हा.
काकू तिकडे जा, नाही तर इकडे व्हा.
तुम्हाला पळायला जागा नाही भेटणार. इकडे तिकडे
सर साईडला होय, साईडला होय, साईडला होय.
नाही बीड वगैरे नाही इथं.
मधी ती वहिनी, मधी ती.
बांधलेलं आहे बाबा ते. बांधायला खूप म्हणा.
ए सरको बाजूने.
हा सर, बाजूला बाजू सर, बाजू सर, बाजू सर, बाजू सर, बाजू सर. 2 मिनटं वहिनी, वहिनी, 2 मिनटं, 2 मिनटं.
या जवळ, जवळ या, जवळ या, जवळ या.
हो, ते चावतंय.
असं थोडंसं पब्लिक वगैरे दाखवलं.
ओके.
गोल्याला गिरे खरं मान.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
शुभम, ए शुभम,
मित्रांनो, या जवळ या, जवळ या ना.
ए शुभम,
तुमच्या जाऊ दे. ए, घाबरतो.
आ जल्दी पकडी.
जवळ काढा.
ए लखन बोला ना.
खोल अभि दरवाजा आणि नाही खोलू नको दरवाजा.
हे इकडं तोंड आहे.
ए इथं कुठे तुकू राहिला?
ए, दर्शन.
दर्शन मोठी जाऊ रे.
हे दरवाजा.
दर्शन.
इकडं तोंड आहे बरं
एक काम कर ना आई काका.
सटकू राहील ती, 2 मिनिट.
सटकू राहील.
सटकू राहील.
ते वरचं काढू का? ते लाकडाचं काढू का वरचं?
लकडच काढली.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट.
अंदर भागते आहे तो तुमको
ते उचलू का ते लाकडाची?
2 मिनिटं सटकू राहील ती.
सटकू राहिली ती, 2 मिनिटं पकडे.
ते तो वहिनी बरोबर काढी घेऊन.
तुम्ही सोडा बरं. थांबा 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 थांबा.
आता मी उचलतोय हे सगळं. निघेल, धरता येईल मला.
बोल ना सूरज, पकडी.
दोन आहे, एक.
बडी धामी ए, सरको बाजूने, सरको बाजूने, सरका बाजूने.
ए, छोड दी होतं.
बादशाह दरवाजा लागा.
ए,
दरवाजा लागा.
हे धर रे, चालू कर रे. दाखव आता ते तू सुधर भाग रहा.
करा अनिल भाऊ.
तर मित्रांनो, हे साप साप.
हा हा.
तर मित्रांनो, हे इंडियन रॅट स्नेक.
ए, शांत बसा. मम्मीला आणि त्यांना बोलो.
हो पप्पा. तर मित्रांनो, ही इंडियन रॅट स्नेक आहे, तिला
आबी काकाला.
अनिल भाऊ दाखव इकडं.
मराठीमध्ये आपण धामण असं म्हणतो मित्रांनो.
तुम्ही तुम्ही जा तिकडं पलीकडे.
तर मित्रांनो, हा साप जो आहे तो पूर्णपणे बिनविषारी साप आहे आणि आपल्याकडं कॉमन हा साप आहे मित्रांनो. तर कृपया करून आज साप दुसऱ्या कोणाला मारू नका, म्हणजे सापाला मारू वगैरे नका. तुमच्या शेजारी जे सर्पमित्र वगैरे असतील गावात वगैरे, त्यांना बोलवा, ते येतील, त्यांना घेऊन जातील. पळवलंय मला.
मॅडम, नाव काय तुमचं?
सर्पमित्र राजेश आम्हाला.
मित्रांनो, आज या ठिकाणी नाईकवाड्यासमोर व्यास महाराजांच्या घराशेजारी असलेल्या रिकाम्या जागेत फार दिवसांची एक मोठी धामीन होती. तिला आज राजश्री मॅडम, सर्पमित्र राजश्री मॅडम यांनी पकडण्यात आज शेवटी यशस्वी झालेले आहे. तिने जवळजवळ आम्हाला 3 ते 4 वेळेस चकवा दिलेला होता यापूर्वी आणि विशेष म्हणजे मॅडम असताना चकवा दिलेला होता, परंतु ती भिंतीवर असल्यामुळं इतरत्र भरपूर भिंतीमध्ये बिळं असते, त्या बिळात जाऊन पैसे, परंतु आज अखेर ती तिला पकडण्यात मॅडमला यश आलेलं आहे.
हो हो.
मॅडमचे खूप धन्यवाद. थांबा थांबा थांबा.
बरं नाही ते.
या ना.
सोपं आहे, सोपं आहे.
मागच्या काकूला त्यांना बोलव. वाड्यात नव्हती का?
पुढं
धन्यवाद. इथं होते आतमध्ये.
दोरी पाहिजे का?